नमस्कार, आज आपण एकदम चटपटीत असं टोमॅटोचं सार कसं बनवायचं याची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण यामध्ये 4 मीडियम साईजचे लाल चटक असे टोमॅटो स्वच्छ धुवून यामध्ये घालणार आहोत. एक 3 ते 4 मिनटं आपल्याला हे पाण्यामध्ये व्यवस्थित उकळवून घ्यायचे आहेत. टोमॅटो आपले पूर्ण पिकलेले हवेत, म्हणजे आपलं टोमॅटोचं सार चवीला अतिशय छान लागतं. 3 ते 4 मिनटं पाण्यामध्ये उकळवून घेतल्यामुळे याची साल आपल्याला काढता येते. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता याची साल बाजूला झालेली आहे. आता आपण हे बाजूला काढून घेऊयात व थंड झाल्यानंतर याची साल काढणार आहोत. टोमॅटो छान थंड झालेले आहेत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अगदी अलगद याची साल निघते. सर्व टोमॅटोची साल आपण इथे काढून घेणार आहोत. टोमॅटोची साल व्यवस्थित सर्व काढून झाली की मग आपण हे कट करून घेऊयात व यातली बी आपण बाजूला काढून घेणार आहोत. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे व यातल्या बिया आपल्याला बाजूला काढून घ्यायच्या आहेत. बिया जर तुम्ही तशाच ठेवल्या तर हे मिक्सरला वाटल्यानंतर टोमॅटोचे सार थोडंसं व्हाईट कलरमध्ये होतं, म्हणजे याला लाल असा कलर येत नाही, थोडासा पांढरा कलर येतो. त्यामुळे शक्यतो बिया बाजूला काढून घ्या. बिया काढून टाकल्या तर या टोमॅटोच्या सारचा कलर एकदम सुरेख येतो. सर्व बिया काढून झाल्यानंतर आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात व याची फाईन अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. मग आपल्या टोमॅटोची प्युरी एकदम रेडी आहे. आता इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की आपण यामध्ये तेल घालणार आहोत. एक मोठा चमचा तेल इथे मी घेतलेला आहे. पाव चमचा आपण यामध्ये जिऱ्याची फोडणी देणार आहोत. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या ठेचून इथे मी घेतलेल्या आहेत.
एक मिनिटभर आपण हा लसूण तेलामध्ये छानपैकी परतवून घेणार आहोत. आता इथे मी मिरचीचं वाटण घालत आहे. 2 हिरव्या मिरच्या, आलं आणि 4 ते 5 पाकळ्या लसूण बारीक ठेचून घेतलेला आहे. एक मिनिटभर आपण हा सर्व मसाला तेलामध्ये छानपैकी परतवून घेऊयात. आता इथे मी 1 चमचा बेडगी मिरची पावडर, हळद आणि हिंग घातलेला आहे. पाव चमचा इथे मी मिरेपूड ॲड केलेली आहे. 3 ते 4 काळी मिरी तुम्ही वाटून इथे घालू शकता. हा सर्व मसाला आपण व्यवस्थित पुन्हा एकदा परतवून घेऊयात व यानंतर आपण यामध्ये टोमॅटोची प्युरी घालणार आहोत.
आता आपण यामध्ये साधारण 2 कप एवढं पाणी घालणार आहोत. तुम्हाला याची कन्सिस्टन्सी ज्या प्रमाणात हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी घालू शकता. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता इथे मी चवीप्रमाणे मीठ घालत आहे व बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत. आता आपण हे सर्व पुन्हा एकदा व्यवस्थित मिसळून घेऊयात. मग मीडियम फ्लेमवर 3 ते 4 मिनटं उकळवून घेऊयात व आपलं झटपट असं टोमॅटोचं सार एकदम रेडी आहे. एकदा अशा सोप्या पद्धतीने सुद्धा टोमॅटोचं सार नक्की करून पहा. गरम गरम इंद्रायणीच्या भातासोबत हे टोमॅटोचं सार चवीला अतिशय अप्रतिम असं लागतं. अशाच प्रकारच्या भरपूर Veg recipes आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही झणझणीत शाकाहारी भाज्या Veg recipes या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.